दिला कोणी दिला लॉलीपॉप?
दादा.
दादानी या टोपीमध्ये घालून अंशूला लॉलीपॉप दिला आहे ना. दाखव तुझी टोपी, सँटाची टोपी दाखव.
दादा मी ही लॉलीपॉप दो इथे लपवून ठेवलं.
सगळ्यांना हॅलो, कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण मस्त असाल. तर भरपूर लोकांचं असं म्हणणं होतं की मिनी व्लॉगमध्ये थोडेफार चेंजेस कर, जर असं प्रेझेंटेशन चांगलं दाखव. पण मला एवढा वेळ खरंच नसतो की मी पटकन असं ऑफिसमधनं ह्याच्यामधनं वेळ काढते आणि पटकन शूट करून घेते व्हिडिओ. तर आज खरंच थोडासा वेळ होता, तर म्हटलं आज थोडाफार ठीक करूया व्हिडिओ. आणि कमीत कमी एडिटिंग असतं माझ्याकडं, कारण मी फ्री ॲपमधनंच एडिटिंग करते त्यामुळं. तर प्रयत्न करते मी आणि मी मिनी vlog व्यवस्थित बनवायचा, vlog पण डेली vlog अपलोड करायचा पूर्ण प्रयत्न करते की जेणेकरून एवढा मेहनतीनं उभं केलेलं चॅनल आपल्याला ग्रो करूया म्हणून. तुम्हाला काही सजेशन असतील तर मला खरंच सांगा, आणि व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, आणि आत्तापर्यंत जसा सपोर्ट दाखवला तसाच इथून पुढेही दाखवा. तर काही नाही, आता मस्त तयारी केली आहे. डाळी घेतल्यात, लसूण, हिरव्या मिरच्या, छोटंसं आलं घेतलंय, आणि आज मिक्स डाळीचा डोसा बनवणार आहे मिनी व्लॉगमध्ये. आता रेसिपी मी इथं नाही सांगणार, तर मिनी व्लॉगला सांगणार, तर तुम्ही तिथं जाऊन चेकआउट करा. मोठ्या व्लॉगमध्ये मी किचन टिप्स अपलोड करू की रेसिपीज अपलोड करू की आपले vlog अपलोड करू हे मला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि म्हणजे कसं त्याप्रमाणे मी व्हिडिओ बनवत जाईल. खरं तर सा किचन टिप्स मी पहिले बनवत होते आणि त्याला खरंच खूप चांगलं यश मिळत होतं, चांगलं आपल्याला व्ह्यूज मिळत होते. पण मला आता हल्ली तेवढा वेळ मिळत नाही. नंतर तुम्ही जसं बघितलं की मी जरा जास्त स्वतःला ताण देऊन काम करत होते, तर मग मी आजारी पडत होते. कारण दिवस रात्रभरात मला फक्त दोन ते अडीच तास झोप मिळते आणि तीही नसेल तर मग कसं होणार ना माझं पण, मी पण शेवटी माणूस आहे ना. पण यश हे मिळवायचंच आहे, त्याच्यामुळं काही करून मेहनतही करणारच आहे मी. तर आज साडी नेसायचं कारण असं की मिनी व्लॉगला म्हटलं आज साडी नेसून आपण व्हिडिओ बनवूया. खरं तर मला ना जीन्स टी शर्ट वगैरे असलं ना तरी ते बरं वाटतं, जीन्स आणि टी शर्टमध्ये की नाही असं खुलं खुलं वाटत नाही जसं मला साडीमध्ये वाटतं.
कारण
मला अजिबात म्हणजे असं दिसलेलं असं नाही आवडत बॉडी वगैरे, तर त्याच्यामुळं म्हणजे कम्फर्टेबल नाही वाटत, का माहिती नाही. एक वेळ गाऊनमध्ये मला छान वाटतं. तर आता प्रत्येकाचं आपापलं मत. तुम्हाला काय आवडतं, साडी की ड्रेस, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा डोसा बनवला आहे आज मिनी व्लॉगमध्ये बरं का, तुम्हाला आवडला तर मला नक्की सांगा.
डोसा मस्तपैकी असा बनवून निघालाय. पोरं खात नाहीत की नाही आपले
आणि खरंच खूप छान आहे, मुलांच्या हेल्दी टिफिनसाठी तर एकदम भारी आहे.
अशी म्हणजे भा डाळी वगैरे, तर मग मी ह्या मिक्स डाळीचा डोसा बनवावा म्हटलं.
आणि हल्ली मुलं कुठं काय पौष्टिक खातात, त्यापेक्षा हे केलेलं बरं.
आणि खूप आवडीनं खातो, त्याला खूप आवडतो हा डोसा.
आणि खरंच खूप भारी बनतो.
आणि मिक्स डाळी असल्यामुळं कसं काही माहीत नाही, पण ह्याची चव खूप छान येते.
मिक्स डाळींचा आहे आणि मी तीन चार तास भिजत घातली होती डाळ.
शक्यतो तर मस्त झाला.
तितकं की नाही मी टोमॅटो सॉस पण घरीच बनवते. या लाईटचं थोडंसं इश्यू होतं आहे की नाही. टोमॅटो सॉस पण मी घरलाच घरीच बनवते, का तर जास्त दिवसाचं नाही खायला घालत मी अंशला शक्यतो, कारण त्याची इम्युनिटी कमी आहे बघ, बऱ्यापैकी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर मी एकदमच स्टॉक भरून ठेवते टोमॅटोचा, म्हणजे आठवड्याचा, आणि बाहेरच ठेवते, असे फ्रीजमध्ये ठेवत नाही, मग चांगले पिकतात आणि त्याचाच सॉस बनवते. कारण अंश डब्यातला भाजी दिली शाळेला की अजिबात खात नाही, सॉस आणि चपातीच खातो फक्त. मग त्यापेक्षा पण चांगले टोमॅटोचाच सॉस द्यावा असा विचार करून मी खरंच टोमॅटोचा सॉस बनवते. तुम्हाला कोणाला रेसिपी पाहिजे असेल तर प्लीज मला सांगा कमेंट करून, मी नक्की टोमॅटो सॉसच्या रेसिपी भरपूर आहेत माझ्याकडं, मी सगळ्या शेअर करेन. तर आता मस्त झाला आहे हा टोमॅटो सॉस, हे बघा बिना कुठल्या कलरचा, आणि छान झाले हा डोसा, खूप छान झाला आहे मेन.